मित्रांनो, आपण आलो आता स्लॅबवर. आपल्या स्लॅबवर आलो आणि मी स्लॅबवर लावलेले ड्रॅगन फ्रूटचे झाड. हे पहा, या अशा पद्धतीनं मी ड्रॅगन फ्रूटचे झाडं हे स्लॅबवर वाढवलेले आहे. ह्या कॅनमध्ये मी ते लावलेलं आहे. एकदम आपण जवळजवळ त्याच्यावाल्या आणि पाहूया, एकदम जबरदस्त क्वालिटीचे हे ड्रॅगन फ्रूटचे झाडं आपण स्लॅबवर लावलेत. सकाळी सकाळी आपण आलो, थोडा आनंदही भेटतो. सकाळी स्लॅबवर आले की आपल्याला ड्रॅगन फ्रूटची झाडं दिसतात आणि त्याला काही काही काम असलं तरीही करू शकतो आपण. आपलं सकाळ सकाळचा हा मस्त वेळ घालू शकतो इथं की कसे ह्या अशा पद्धतीने मी ड्रॅगन फ्रूट झाडं लावलेले आहेत. एकदम जबरदस्त पद्धतीने झालेले आता ते. हे अशा कॅनमध्ये लावलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि हे करू शकता की ड्रॅगन फ्रूट झाडं हे स्लॅबवर लावले. हे खूप मला असा खूप असा आनंद आहे की ह्या इथं आपण लावून त्या झाडाची निगा करू शकतो आणि सकाळी सकाळी थोडा हे टाईम तर आपण त्यासोबत इथं घालू शकतो. या अशा पद्धतीने मी ड्रॅगन फ्रूटची झाडं लावलीत. एकदम जबरदस्त पद्धत झाली. आता सध्या याला पिवळे वगैरे काही पडले नाही. उन्हाळ्यामध्ये तर ऊन असल्यामुळे थोडे पिवळे पडतात, पण आता थंडी असल्यामुळे आणखीन हिरवी गार पडलेत ते. त्याला असे बारीक बारीक फुटवे पण येऊ राहिलेत आता. थोडा <clears throat> हे पाहता इकडे मी पुन्हा झाडं तयार केलेत. हे इथं कलमा तयार करू राहिले या टोपल्यामध्ये. मी छोट्या छोट्या कलमा काढून त्या कलमा तयार करायच्यात करतो. आणि ह्या पद्धतीने अशा पद्धतीने मी स्लॅबच्या बाजूनं पलीकडच्या बाजूने याला सोडलेलं आहे. ही खाली त्याची बुड आहे, खाली त्याची कॅनी आहे, वर असे सोडलेले आहेत. हिरवे गार झाले बिलकुल. बारीक बारीक काही फोटो आले की त्याला पलीकडे लोटायचं आहे, त्याला असं लोटायचं म्हणजे इकडं आपल्याला त्याची इजा होणार नाही. असे दाबून द्यायचे तिकडे असे असे याला याला असं तिकडे याला वळती करायचे असं, म्हणजे ते पलीकडच्या बाजूनं जाईल आणि आपल्या अलीकडच्या बाजून आपल्याला त्रास होणार नाही. हे बघ किती असं पलीकडं सोडलं याला. याला सोडल्यामुळं ते अलीकडे बाजून येत नाही. पूर्ण झाड आहे पलीकडं सोडलं मी याला स्लॅबच्या पलीकडच्या बाजूनं. एकदम असे फड्यासारखं झालं आहे ते, फड्यासारखं सारखं वाटतं. आणि एक एक पान आपण असं उचलून असं पलीकडं सोडायचं याला असं. हे पाहतो पुन्हा असं याला इथं दाबलं की ते राहतं असं. असं याला इथं दाबून असं हे करायचं आणि पुढे त्याला वाघ भेटतो पलीकडे जाण्यासाठी. हे खाली त्याचं बूड आहे. हे पहा, बिलकुल तुम्हाला इकडच्या बाजूने काही पण दिसणार नाही, सगळे बाजूच्या बाजूनं सोडलेले आहेत मी स्लॅबवरती. आणि सकाळी सकाळी आलं का आपल्याला बरं वाटतं आणि मस्त आपलं एक आनंदही भेटतो की आपण ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावलेत त्याच्यावर. यावर्षी याला भरपूर असे फळं आले होते, ते खाल्लेत मी. आणि पुढच्या वर्षी आता आणखीन याला जबरदस्त जास्ती फळं येतील. हे पान असं इकडं सोडून द्यायचं याला, हे पान असं सोडलं म्हणजे ते पलीकडे बाजून राहतं. हे असं दाबलं म्हणजे तर कवळा असताना दाबलं तर मग ते असं राहतं, ते पलीकडं राहतं, पलीकडं राहतं ते असं असं सोडून द्यायचं पलीकडच्या बाजूनं, म्हणजे इकडं अलीकडं त्रास होणार नाही याला. एकदम जबरदस्त पद्धतीत झालेले आहेत. हे कवळी वरची पाने कवळे आहेत आणि पुढच्या वर्षी भरपूर असं माली निघेल याच्यापासून. इथं जबरदस्त झालेलं आहे, इथं फळे जबरदस्त झालं आहे. आणि हे पान इकडं आलं, याला पलीकडं लोटायचा प्रयत्न करायचा, असं याला असं पलीकडं लोटायचा प्रयत्न करायचा. याला पुढं चालवून आपल्याला त्रास होणार नाही. याचा पलीकडे बाजूला गेलं पाहिजे असं, हे पलीकडच्या बाजूला जायला पाहिजेत. हे असं लोटायचं याला पलीकडच्या बाजूला. हे भरपूर असे आले तिथे, भरपूर पान आले, भरपूर प्रमाणामध्ये आपण चांगल्या पद्धतीने याला पुढच्या वर्षी याला भरपूर असे फळे येतील. हे असं स्लॅबवर लावलेले आपण असे, हे असे स्लॅबवर लावलेले. आणि यावर्षी नवीन काही तयार केल्यात, पुढची ती झाडं एवढं होतील. हे पहा, हे पण असं तयार केलं तिथं. हे अशा पद्धतीनं आपण ड्रॅगन फ्रूटची झाडं मस्तपैकी स्लॅबवर आलेत ते.
मला खूप असा आनंद होतो की आपण ड्रॅगन फ्रूट झाडं लावले आणि लोक कुतूहलानं कोणी कोणी लोक पाहायला येते आणि आपल्याकडून कलमा नेतात. आपण कलमा त्याला त्या एक एक दोन दोन कलमा ह्या फ्री देतो लोकायला. आपण स्लॅबवर लावण्यासाठी, गच्ची पुढं गार्डनमध्ये लावण्यासाठी फ्री देतो. आपण एक रुपया पण त्याचा घेत नाही. आपण एक दोन कलमा तयार झाल्या की ते कोणी कोणी आलं की त्याला ते देऊन टाकावं लागतं. या खालच्या बाजूची फुटवे आलेली याच्या कलमा आपण काढून तेच लावतो, ते लावून त्या लोकांना वाटून देतो. हे बसा जबरदस्त पद्धत झालेलं आहे, जबरदस्त पद्धतीने. आता पुढच्या वर्षी ह्या पात्याला भरपूर असे फळं येतील. हे झालेल्या पात्याला भरपूर असे फळं येतील. आलं की थोडंफार काम करायचं असलं की आपलं याला कट मारायचा, असं दाबून द्यायचं याला खाली, असं म्हणजे वर जाणार नाही. ठीक आहे, धन्यवाद. माझी पाण्याची टाकी भरलेली आहे, मला खाली जावं लागतं आहे. आता येणारा व्हिडिओ आपण मग पद्धतशीर बनवू दुसऱ्या वेळेस. धन्यवाद मित्रांनो.